आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हे आठवं भावपुष्प माऊलीच्याच अभंगावरील मी माऊलीच्याच चरणी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. देवाची हे द्वारी उभा क्षण भरे, तेने मुक्ती चारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. असोनी संसारू जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी. प्रथम मी माऊलीच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांच्या चरणीही साष्टांग दंडवत. परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली हरिपाठाच्या अभंग क्रमांक पहिला मध्ये काय म्हणतात? देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. कारण जो परमार्थाला लागलेला आहे, जो भजनकरी आहे, जो महाराज आहे, हा जो अभंग आहे प्रत्येकाला पाठ असणारा अभंग. कारण हरिपाठ, कारण काही लोक त्यांच्या जीवनामध्ये नित्य नियमानं हरिपाठ करतात. सप्त्यामध्ये नित्य नियमानं हरिपाठ घेतला जातो. आळंदीला नित्य नियमानं हरिपाठ, पंढरपूरला नित्य नियमानं हरिपाठ घेतला जातो. मग हरिपाठ म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये, ह्याच्यातला एक एक शब्द आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचा आहे. कारण माऊलींनी जे 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत, 18 पुराण वेद व्यासाने जे लिहून ठेवलेलं आहे ते या 4 चरणामध्ये सार किंवा गुह्य रूपाने माऊलींनी त्याची खूणच या अभंगामधून, या हरिपाठाच्या अभंगामधून सांगितलेले आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हरिपाठ आपण म्हणतो, नित्यनियमाने हरिपाठ म्हणतो, पण हरिपाठाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करतो का नाही, त्या एक एक शब्दाला महत्त्व आहे. माऊलीने सुरुवात केली, देवाचे हे द्वारे उभा क्षण भरे, तेने मुक्तीचारी साधी येल्या. आता देव कुठं आहे? देव सर्वत्रही देव आहे, पण आपल्याला भगवंताची प्राप्ती करण्यासाठी कुठं भगवंताची प्राप्ती केली पाहिजे, कशी भगवंताची प्राप्ती केली पाहिजे, कुठं आहे देव? सर्वत्र आहे म्हणून सर्वत्रही भगवंताला आपल्या जीवनामध्ये त्याला म्हणजे त्याची भक्ती करता येते का? भक्ती जर करायची असेल तुमच्या जीवनामध्ये सगुण रूपामध्येच तुम्हाला भक्ती करावी लागेल. म्हणून देवाची द्वारी, देव कुठं आहे तर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तैसा हृदया मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतीशी कामू विषयावरी. माऊली म्हणतात प्रत्येक मनुष्याच्या हृदयामध्ये मी आत्माराम म्हणून विराजमान आहे. मी प्रत्येक मनुष्याच्या, प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये असताना सर्व सुख देणारा मीच आहे, मी सर्व दुःख देणारा ही मीच आहे, प्रत्येक कर्माचा भोगता आणि करता मीच आहे. मग आपल्या जीवनामध्ये सुख शांती तर प्रत्येकाला पाहिजे. मग आपण सुख शांती समाधान हे मिळण्यासाठी आपल्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाला आपल्या जीवनामध्ये भजतो का, कारण त्याचं भजन आपल्या जीवनामध्ये करतो का? तर माऊली स्पष्ट सांगतात की कारण इथं जन्मलेला प्रत्येक जीव काय आहे, तो विषय सुखाच्याच मागं लागलेला आहे, विषय सुखाचीच इच्छा करतो, माझी प्राप्तीसाठी त्याच्या जीवनामध्ये भक्तीच करीत नाही असं माऊली स्पष्ट ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये देवाची हे द्वारे, देवाचं द्वार कुठं आहे? आता देव माहीत झाला आपल्या जीवनामध्ये कुठं आहे, आपल्या हृदयामध्ये देव आहे. आता द्वार कुठं आहे त्याचं जाण्याचं, दार बी माहीत पाहिजे ना आपल्या जीवनामध्ये. एखाद्या मोठ्या माणसाच्या घरला जायचे, त्याचं घर कुठं आहे आणि त्याच्या घराचा रस्ता कसा आहे जायचा, म्हणजे दार कोणता आहे, त्या दारावाटच त्याच्या घरी जावं लागेल. किंवा त्याच्या पाठभीतीनं आपल्या त्याच्या घरामध्ये जाता येईल का? नाही जाता येत. तसं देव माहीत झाला, अंतःकरणामध्ये देव आहे. मग आता त्याचं द्वार कसं आहे, त्याच्या द्वारामध्ये जायचं आहे आपल्याला. तर हे अंतःकरण चतुष्टी जी आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, हे आपल्या अंतःकरणामध्ये हे चार विकार म्हणा किंवा या चारीला तुमच्या जीवनामध्ये सहाय्य करून, या चारीला तुमच्या जीवनामध्ये जिंकून, कारण तेच तुम्हाला देवाचं द्वार दाखविणार आहेत. म्हणून हे चार जे आहेत, मन, बुद्धी आणि चित्त आणि अहंकार, या चारीला तुम्हाला जिंकावंच लागेल. आणि त्यावेळेसच हे चारजण तुम्हाला ते देवाचं द्वार तुमच्या जीवनामध्ये दाखवतील. मग त्या दारामध्ये गेल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कसं उभं राहावं लागतं, कारण उभं राहायचंही आपल्याला आपल्या जीवनामध्ये माहीत नाही, कारण आपला अहंकारच बोलत राहतो. अहंकारानंच आपण कोणाच्या दारामध्ये गेलो तर असं करून तैटपणाने आपल्या जीवनामध्ये उभा राहत असतो. कसं उभारलं पाहिजे, त्या देवाला कसं उभारल्याला आवडतं. सेवा ते आवडे उच्चारावे नाम, भेदाभेद काम सांडून या. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये हे तन, तन म्हणजे शरीर, मन, मन आपलं मन आपल्या अधीन करून घ्यावं लागतं. धन, धन आपलं आहे का? काहीच नाही आपलं. धन नाही, पद नाही, घर नाही, दार नाही, काहीच नाही. उभारताना आपल्या जीवनामध्ये एक देवाच्या दारामध्ये उभा राहायचं आहे आपल्याला. तर कसं उभारलं पाहिजे? एक भिकाऱ्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये देवाच्या दारामध्ये उभारलं पाहिजे. आता देव आपल्या जीवनामध्ये माहीत झाला कुठं राहतो, अंतःकरणामध्ये. देवाच्या दारामध्ये कसं उभं राहावं लागतं हे माहीत झालं. आता क्षणभरी, माऊलीजी म्हणतात क्षणभरी. आता क्षणभर म्हणजे काय?
अतिसूक्ष्म, सूक्ष्म किती आहे? अल्पकाळ. अल्पकाळ म्हणजे आपली डोळ्याची जी पापणी खाली आणि वरी होते, किती सेकंद लागतं, किती लागतं कळत सुद्धा नाही आपल्या जीवनामध्ये. तेवढा काळ तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या दारामध्ये जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उभा राहिलात तर माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये हे चार मुक्ती तुम्हाला सहज प्राप्त होतील, असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. आता आपण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा प्रत्येकजण इथं देवाचं नाव घेतो. प्रत्येकजण कुणी अल्ला म्हणत असेल, कुणी शिव म्हणत असेल, देवाचं नाव घेत नाही असा नाही. मोठमोठ्या माळा घेऊन जप करतो आपल्या जीवनामध्ये, पण कसं नाव घेतलं पाहिजे देवाचं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्या वाणीनं नाव घेतले? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. कारण आपल्याला चार प्रकारच्या वाणी आहेत, वैखरी, मध्यमा, पश्चंती आणि पराम. आता वैखरी म्हणजे तोंडानं भगवंताचं नाम घेणे किंवा लोकाला शिव्या देणे, काही हे तोंडानं आपल्या जीवनामध्ये जे बोलतो ते वाणीला वैखरी वाणी म्हणतात. आता मध्यमा, मध्यमामध्ये कंठामधून, कंठामधूनही कारण आपल्या जीवनामध्ये बोललं जातं, कंठामधूनही नाम घेतलं जातं. तिसरी आहे पश्चंती. पश्चंतीमध्ये या वाणीचे स्थान कारण अनाहत चक्रामध्ये असून जेव्हा अनाहत चक्र तुमच्या जीवनामध्ये जागृत असते, अनाहत चक्रामधून हे चक्र तुमच्या जीवनामध्ये जागृत झाल्यानंतर अनेक प्रकारचे नाद तिथं चालू राहतात. त्या अनाहत नादामध्येच त्या भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. हेही अवघड आहे, पण इथूनही तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. तर शेवटची जी वाणी आहे परा, परावाणीमधून तुम्हाला भगवंताचं नाव घेतल्यानंतर त्या भगवंताची प्राप्ती होते. आता परावाणी म्हणजे काय? ही सखोल वाणी आहे. या अवस्थेत कारण वाचा शुद्धी होते. या वाणीचे स्थान कुठं आहे? नाभिकमळामध्ये असून ही नाभिकमळ जागृत झाल्यानंतर त्याच्यानंतर तुमच्या जीवनामध्ये हे जागृत झाल्याचा अनुभव तुमच्या लक्षात आल्यानंतर त्या नाभिकमळामध्ये त्या भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. आता हे कमळ जागृत आहे का? हे कमळ जागृत नाही. मग हे जागृत असतानाच तुमच्या जीवनामध्ये नाव घेतलं पाहिजे. हे अत्यंत कठीण असणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून बारीक बारीक गोष्टीकडं आपण कारण त्या भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी लक्ष दिलं पाहिजे. लक्ष देऊन आपल्या जीवनामध्ये परमार्थ केला पाहिजे. आंधळेपणाचा परमार्थ नाही तुमच्या जीवनामध्ये करून चालून. म्हणून हे नाभी कमळ तुमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस जागृत असेल त्यावेळेस त्या भगवंताचं नाव एक क्षणभर जरी तुमच्या जीवनामध्ये घेतलं, एक एक क्षणानं तुमच्या जीवनामध्ये ते नाम वाढवीत जावं लागतं. आणि असं तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमानं ते नाभिकमळामधलं भगवंताचं नाम वाढत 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 गेल्यानंतर, कारण तुमच्या पुण्याची गणनाही मग करता येत नाही, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, असोनी संसारू जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारे बाह्य सदा. कारण आपल्याला हा देह प्राप्त झाला आहे, प्रत्येकाला देह प्राप्त झालेला आहे. ह्या देहाशिवाय भगवंताची भक्ती करता येत नाही आणि भगवंतही आपल्या जीवनामध्ये या देहाशिवाय, मनुष्य देहाशिवाय प्राप्त करता येत नाही. म्हणून असोनी संसारी, म्हणून या संसारामध्ये जरूर आपण जन्माला येतो, म्हणून बायको करावी लागते, लेकरं होतात, आई वडील भाऊ बहीण मित्र परिवार या सर्वांमध्येच राहून आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस त्या भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, निरंतर हरिमुखे म्हणा तुमच्या जीवनामध्ये म्हणलं पाहिजे. आता कसं म्हणलं पाहिजे? जिभेनं म्हणलं पाहिजे का परावाणीनं म्हणलं पाहिजे? आपण वरी दोन चरणामध्ये आपण पाहिलेलं आहे, पण हे आपल्या जीवनामध्ये हे रात्रंदिवस म्हणलं पाहिजे. म्हणून वेदशास्त्र उच्चारी बाह्य सदा, कारण माऊली सांगतात हे सर्व वेदशास्त्र धर्म ग्रंथ या जगामधले जेवढे शास्त्र आहेत त्याचं हे सार आहे. हे संसारामधील प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये कर्म करीत असताना त्यांना अंतर्मुख होऊन अंतर्मुख वृत्तीने त्याच्या जीवनामध्ये परावाणीने सतत भगवंताचं नाम घ्यावं. नामचिंतन त्याच्या जीवनामध्ये केल्यानंतर त्याचं चित्त शुद्ध शुद्ध होत असतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये वैखरी नामीने तुमच्या जीवनामध्ये तुमचं चित्त कधीच शुद्ध होत नाही. त्याच्यामुळे फक्त देखावा वाढतो आपल्या जीवनामध्ये. आपण पाहतो, कारण सप्ताह चालू आहे, हरिपाठ चालू आहे, नाचालेले आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, अंगावरले कपड्याचा देखावा, अहंकार वाढत असतो. हे अहंकार एकदा तुमच्या जीवनामध्ये वाढला, म्हणून म्हणलं की मन, बुद्धी आणि चित्त, अहंकार हे तुमच्या अधीन करून घेतले पाहिजे. त्यांच्या अधीन होऊन तुमच्या जीवनामध्ये परमार्थ होत नाही, त्या भगवंताची प्राप्ती केली जात नाही. हे सर्व धर्म ग्रंथ सर्व शास्त्राचं सार आहे.
हे सर्व साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून म्हटलं की आपल्या जीवनामध्ये माऊलीचा हा हरिपाठातला पहिला अभंग जर याच्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये आचरण केलं तर त्याला नक्की भगवंताची प्राप्ती होईल. त्याला भगवद्गीता, ज्ञानेश्वरी या जगातले कोणतेच ग्रंथ त्याच्या जीवनामध्ये त्याला वाचण्याची, त्याला पठण करण्याची त्याच्या जीवनामध्ये गरज पडणार नाही. एवढं सुंदर असं माऊलींनी हरिपाठाच्या पहिल्या अभंगामधून सांगितलेलं आहे. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी. कारण महर्षी वेद व्यास यांनी सर्व 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण याची निर्मिती केलेली आहे, त्यांनी लिहिलेले आहे. आता वेद व्यास जे आहेत ते कुणाचे पुत्र आहेत? कारण महर्षी वेद व्यास त्यांच्या जीवनामध्ये सत्यवती आणि पराशर ऋषी यांचे पुत्र आहेत. ती कसं झाले, काय झाले, ही कथा तुम्हा सर्वांना माहीत आहे. ते नावेमध्ये झाले, कारण हे पांडव कुळामधलेच आहेत. कारण पांडव कुळामधले असल्यामुळे त्यांचे पिता कारण पराशर आहेत आणि माता त्यांची सत्यवती आहे आणि त्यांनीच सर्व वेदशास्त्राची ही निर्मिती केलेली आहे. आपल्या जीवनामध्ये वेदशास्त्र हे कळत नाही, एवढे मोठाले ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला वेळ तरी आहे का आपल्या जीवनामध्ये? म्हणून माऊलींनी एवढं 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणाचं सार या 4 चरणामध्ये माऊलींनी मांडलेलं आहे. किती, कारण माऊलीकडं अमूल्य ज्ञान आहे, आघात ज्ञान माऊलीकडं आहे. म्हणून माऊलीच्या एका एका शब्दाला आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे. म्हणून हरिपाठ आपण नित्य नियमाने हरिपाठ आपल्या जीवनामध्ये म्हणत राहतो, पण हरिपाठाच्या या एका एका शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागतं. आचरण केल्यानंतर हे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, कसं म्हणा, अंतर्मुख, अंतर्मुख वृत्तीने तुमच्या जीवनामध्ये परावाणीने संसार करीत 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 संसाराला तुमच्या जीवनामध्ये सोडूच नका. अंतर्मुख व्हायचे तुम्हाला आणि अंतर्मुख होऊन तुमच्या जीवनामध्ये परावाणीने म्हणायचे, काय वैखरी वाणीने हा हरिमुखी म्हणा म्हणायचं नाही. म्हणून संसारामध्ये तुमच्या जीवनामध्ये कशीच बाधा येणार नाही, कारण संसारामधलं सर्व कर्म करीत करीत तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या परावाणीने तुम्ही आतून तुमच्या जीवनामध्ये हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, कारण तुमच्या पुण्याची गणना या जगामध्ये कोणीच करणार नाही एक क्षणभर. कारण एक एक क्षणानंच आपल्या जीवनामध्ये, कारण नित्य नियम ते भगवंताचं नाम घेतलं पाहिजे. मग तुमच्या जीवनामध्ये ही जी 4 मुक्ती आहेत, कोणत्या चार मुक्ती आपण पहिल्या चरणामध्ये म्हटलं, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुजता ही चारही मुक्ती तुमच्या जीवनामध्ये याचा तर लाभ होईलच होईल, यामध्ये काही नवल नाही. जो द्वारकेचा राजा आहे, जो जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण आहे, तो जो सदैव पांडवाच्या घरी राबतो, पांडवाच्या घरामधलं नाही ती काम करतो, तोच तुमच्या घरामध्ये राबेल, तोच तुमच्या जीवनामध्ये तुमचं मनोकामना पूर्ण करण्याचं काम तुमच्या जीवनामध्ये करील, असा विश्वास माऊली या हरिपाठाच्या पहिल्या अभंगामधून देतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हरिपाठ निसता म्हणू नका. हरिपाठ म्हणत असताना माऊलीच्या एका एका शब्दाला महत्त्व द्या आणि त्या शब्दाप्रमाणे आचरण करून आपल्या जीवनामध्ये जर हरिपाठ आपण म्हटलात आपण तर आपल्या जीवनामध्ये हे चार मुक्ती मिळतील आणि भगवंताचीही प्राप्ती आपल्या जीवनामध्ये होईल. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण असं चारही भावंडाच्या चरणी, माऊलीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.